नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर ही आहे Creta N line N ten automatic transmission. आता या गोष्टी सर्व आपण बोलणार की एन लाईन क्रेटामध्ये कशी आहे. Adrenaline, okay, spot on. Yes, याच्यामध्ये आपल्याला टर्बो जी डी आहे, वन पॉईंट फाय लिटरचं इंजिन बघायला भेटतं. आता फ्रंट प्रोफाईलबद्दल बोलायचं झालं तर अशा प्रकारच्या पहिल्यांदा हा फ्रंट प्रोफाईल आहे आणि अशा प्रकारची तुम्हाला की बघायला भेटते. स्मार्ट कीज आहेत, जुन्याच कीज आहेत. लॉक, अनलॉक, गाडी स्टार्ट करायचा ऑप्शन आणि ओपन करायचा ऑप्शन याच्यामध्ये दिलेला आहे. बूट लॉक कराल तर मिरर फोल्ड होतील, ओके, अनफोल्ड होतील. अनलॉक कराल तर गाडी स्टार्ट करायची तर पार्किंगमध्ये तुमची असली पाहिजे पहिली, तर हँडब्रेक लागलेला असला पाहिजे, पीमध्ये असली पाहिजे, सगळे बोनेट दरवाजे क्लोज असले पाहिजेत. अँड then लॉकचं बटन दाबून तुम्हाला ही गाडी स्टार्ट करण्यासाठी होल्डचं बटन प्रेस करून ठेवायचे, तुमची गाडी ही स्टार्ट होणार आहे. अशा प्रकारे तुम्हाला याच्यामध्ये रिमोट स्टार्टचं बटन बघायला भेटतं. हेच बटन दाबून तुम्ही गाडीसुद्धा बंद करू शकता. थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेऱ्यासाठी फ्रंटचा तुम्हाला हा कॅमेरा इथे बघायला भेटणार. Hyundaiचा logo, black glossy grille, yes, एनलाईनची बॅजिंग. पुढचे सेन्सर्स पण भेटणार तुम्हाला, चार सेन्सर्स आहेत. स्किड प्लेट आहे सिल्वर कलरमध्ये, रडार, ओके, इथे बघायला भेटणार आहे. दुसरं म्हणजे याच्यामध्ये आहे ना थोडा गॅप कमी वाटतो, ओके, जी रेग्युलर एन लाईन CRETA आहे त्याच्यामध्ये गॅप जास्त आहे. हा ब्लॅक ग्लॉसी पार्ट आणि स्लिकमध्ये L E D D R L बघायला भेटणार हॉरिझेंटल. आणि हे त्याचे इंडिकेटर स्क्वॉड शेपमध्ये तुम्हाला हे L E D headlight setup आहे. आणि विशेष म्हणजे एनलाईन आहे म्हणून तुम्हाला इथे रेड इन्सर्ट तर नक्की पाहायला मिळणार आहे. तर फ्रंट प्रोफाईल बघू शकता, हुड पण कसं आहे, cuts and creases, okay okay one two three four एवढे दिले आहेत. तर हुड बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आहे. तर हा CRETA एन लाईनचा फ्रंट प्रोफाईल आहे. साईड प्रोफाईलबद्दल बोलायचं झालं मित्रांनो तर पलीकडच्या बाजूने बोलू, कारण रिक्वेस्ट सेन्सरचं बटन एकाच बाजूला भेटतं, इकडे पलीकडे तुम्हाला अजूनही भेटणार नाही आहे. एटीन इंचेसचे diamond cut alloys, red caliper with disc brake. आणि विशेष म्हणजे हे दोनशे पंधरा पंचावन्न आर एस एटीन हा टायर सेक्शन याचा राहणार आहे. अगेन एनलाईनची बॅजिंग, ओके, ऑटोमॅटिक मिरर्स आहे त्याच्यामध्ये पण L E D indicator, three sixty degree camera, puddle lamps provide केलेले आहेत. Then इथे वर आहे ब्लॅक ग्लॉसी मिरर, क्वार्टर पॅनलसुद्धा हा part black glossy, shark fin antenna black glossy with sporty आपको तुम्हाला हा स्पॉयलर बघायला भेटणार आहे. खाली इकडे बघू शकता पाठीमागे पण रेड कॅलिपर विथ डिस्क आहे, म्हणजे चार डिस्क तुम्हाला प्रोव्हाइड केलेले आहेत. टायर सेक्शन बघू शकता, ठीक आहे, दोनशे पंधरा पंचावन्नचा राहणार आहे आणि one eighty okay one ninety M एमचा ground clearance provide मित्रांनो याच्यामध्ये केलेला आहे. तुम्ही जर गाडी अनलॉक लॉक केली अनलॉक केली आणि आतमध्ये गेला नाही थर्टी सेकंड नंतर गाडी ऑटोमॅटिक लॉक होते.
तर मित्रांनो, हा याचा रिअर प्रोफाईल. तुम्हाला स्पॉयलरवर हाय माउंटेड स्टॉप लॅम्प बघायला भेटणार. इथे स्पेस दिला आहे फॉर एरोडायनामिक्स. एरोडायनामिक्स त्याची इम्प्रूव्ह होते. ओके, लक्षात राहू द्या. हा इथे स्पेस दिला आहे. हे तुम्हाला कुठे बघायला भेटेल? सेम तुम्हाला आयोनिक फायमध्ये पाहायला मिळणार आहे. वायपर वॉशर, डी फॉगर पण याच्यात दिलेला आहे. Connecting L E D tail lights, Hyundaiचा logo integrated आहे. लाईट्स, कॅमेरा, सेन्सर, चार सेन्सर्स. अगेन ट्विन आपको ट्विन टिप आपको एक्झॉस्ट इथं बघायला भेटणार आहे. मफलर आहे बेसिकली, ट्विन टिप मफलर. आणि तुम्हाला ब्लॅकमध्येच skid plate with red inserts, red inserts, yes. चारी बाजूनं रेड रेड करून टाकलेलं आहे क्रेटाला. इथे क्रेटाची बॅजिंग अँड what else, एनलाईनची इथे बॅजिंग. आता N eight N ten आहे का नाही हे याच्यात तुम्हाला बघायला भेटणार नाही मित्रांनो. दुसरं, बूट स्पेससाठी काय करूया, इलेक्ट्रोमॅग्नेटिक बटन दिले, जसं तुम्ही प्रेस कराल तसं ओपन होईल, पण या लाईट्स आहेत ना ते बंद होतील. ओके, ही तुम्हाला लाईट चालू राहील. तर चारशे तेहतीस लिटरचा बूट स्पेस, लॅम्प दिलेला आहे, पार्सल ट्रे आहे, बोस सबवूफर. ही तुम्हाला लोडिंग एरिया खूप फ्लॅट आहे, तुम्ही इझिली सामान ठेवू शकता. आणि महत्त्वाचं हा टायर सेक्शन, हे एक इंच छोटाच भेटणं, सतरा इंचाचे आहेत. इथे पण तुम्ही खाली सामान ठेवू शकता. आणि इकडे बघा वायरी सोडलेल्या आहेत. तर अशा प्रकारे बूट स्पेस आणि टेल लाईट्स, रिअर प्रोफाईल आणि हा बूट स्पेस CRETA एनलाईनचा आहे. तुम्ही जाण्यासाठी अशा प्रकारच्या की आहे, रिक्वेशन्सचं बटन आहे. तुम्हाला कीची ऑलरेडी इन्फॉर्मेशन मी सांगितलेली आहे. हा आहे ड्रायव्हर साईडचा डोअर. इथे तुम्हाला सगळे पॉवर विंडोचे बटन, मिरर ॲडजस्ट ॲडजस्ट करायला बटन भेटणार आहे. डोअर हँडल डोअर हँडल तुम्हाला ब्लॅक ग्लॉसी, सॉफ्टच फक्त एवढाच पार्ट आहे, हे हार्ड आहे बाकी सगळं. बोसची म्युझिक सिस्टीम आहे, प्रत्येक ठिकाणी बोस लिहिले. ब्रँडिंग कशी करायची शिकायला पाहिजे. Tweeter, speaker, one litre bottle ठेवायला जागा. ओके, आणि महत्त्वाचं काय अजून याच्यामध्ये तर पूर्ण कंप्लीट ब्लॅक आहे. Okay, eight way adjustable driver seat. Okay, बघू शकता अशा प्रकारे black, complete black interior with red inserts, red stitching जा जागे जागेवर पाहायला भेटेल. Black leather seats, ventilated seats त्याच्यामध्ये दिलेत. Adjustable headrest, again red stitching आणि या परफोरेटेड सीट्स आहेत, कारण याच्यात व्हेंटिलेशन प्रो ऑप्शन दिलेला आहे. आतमध्ये बसून बोलूया आपण गाडीमध्ये काय काय प्रोव्हाइड केलेलं आहे. तर इथे आहे इंजिन स्टार्ट स्टॉपचा ऑप्शन, ऑटो आयडलचा option, front parking sensor, traction control off करायला ऑप्शन, हेडलॅम्प लेवलिंगचं ऑप्शन, मेटलमध्ये पेडल्स आहे, डेड पेडल पण आहे. ओके, पेट्रोल टँक ओपन करायला ऑप्शन. इथे तुम्हाला विन नंबर बघायला भेटतो, इथं फाडले ते विन नंबर आहे का. Then हे स्टेअरिंग आहे, स्टेअरिंगवर तुम्हाला राईट साईडला जे स्विचेस आहेत ते इन्स्ट्रुमेंट क्लस्टरचे, लेफ्ट साईडचे आहेत ते तुमचे इन्फोटेनमेंटचे आहेत. एन लाईनचं स्टेअरिंग तुम्हाला अशा प्रकारे सर्क्युलर दोन मटेरियल आहेत, एक प्लेन आणि परफोरेटेड. एन लाईनचं स्टिकरिंग ओके इथे पण आहे, हुंदाचा लोगो इथे पण आहे, हा याचा हॉर्न दिलेला आहे.
आतमध्ये बसूया का आणि मग बोलूया. आता थोडं कॅमेरा क्वालिटी खराब होऊ शकते कारण रात्री शूट करतोय आणि आयफोनमध्ये पॉईंट फाईव्हला नॉईस पकडतं. तर black, complete black interior Creta इनलाईनमध्ये provide केले. दुसरं रेड इन्सर्ट तुम्हाला जाग्या जागेवर बघायला भेटतं. इथे आहे, इथे आहे, लाईटिंगसुद्धा रेड आहे. इथे थोडं आहे ना टेक्स्चर दिलेलं आहे. ओके, मोबाईल वगैरे तुमचा ठेवू शकता. अँड ग्लोब बॉक्स आहे, तो कूल्ड आहे, decent sized glove box. Then automatic day night rear view mirror, blue link feature, towing, S O S, L E D roof lights, sunglass holder, mirror, again ticket holder. Ticket होल्डरची तर काय गरज आहे, कोण यूज करतं सांगा मित्रांनो मला. दुसरं हा आर्मरेस्ट एक्सटेंड होत नाही, नाही एक्सटेंड होत. दोन cup holder, ventilated seats, driver co driver दोन्ही पण, इलेक्ट्रॉनिक पार्किंग ब्रेक, ऑटो होल्डचं button, camera three sixty degree कॅमेराचा view तुमच्यासमोर आहे, बघू शकता. किंवा तुम्ही फक्त ड्रायव्हर साईड, हां राईट साईडचा, हां हा घ्या तुमचा थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेराचा व्ह्यू या बाजूने बघायला भेटतो. काय खतरनाक आहे quality, next level. Two zone automatic A C, हे स्विचेस आहेत ते इन्फोटेनमेंटचे, हे खालचे स्विचेस आहेत ते तुमचे ए सीचे आहेत. विशेषमध्ये बटनचा यूज केलेला आहे. मी नेहमी सांगत असतो की बटन वापरा, बटन वापरा, बटन वापरा. त्याचं रिझन असं की बटनला यूज टू व्हायला वेळ लागत नाही. ओके, म्हणजे तुम्ही गाडी चालवताना देखील सुद्धा तुम्ही बटन यूज करू शकता, पण टच असेल ना तुम्हाला कळत नाही एक्झॅक्टली तुम्ही कुठे टच करता, सो त्याला यूज टू व्हायला वेळ लागतो. दुसरी गोष्ट, खाली ऑटो वायरलेस चार्जिंग आहे, U S B connectivity, C type charging option आणि इथे ट्वेल्व वोल्टचा पॉवर सॉकेट आहे. Then इथे traction control and drive modes, okay, traction and drive modes तुम्हाला इथे बघायला भेटणार आहेत. Then हा तुमचा काय आहे, गिअर नॉब. ओके, एनलाईनचा जबरदस्त हा गिअर लिव्हर बनवण्यात आलेला आहे, हाय क्वालिटी वाटतोय. ओके, इथे एनलाईनचे अगेन तुम्हाला हाय ग्लॉसीमध्ये वर्क बघायला भेटेल. ठीक आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये ना पेडल लॅम्प्स प्रोव्हाइड केलेले आहेत, इकडे बघू शकता. Then automatic wipers, automatic headlights आणि हा याचा इन्स्ट्रुमेंट क्लस्टर. तर राईट साईडला R P M meter, right साईडला स्पीडोमीटर आहे. इथे डिस्टन्स टू एम्प्टी, इथे मायलेज. ओके, इथे तुम्हाला tyre pressure monitor system, gear positioning, A D A S, total kilometre. Okay, तर काय काय भेटतं त्याच्यामध्ये बघूया आपण. ओके, बघू शकता A D A S, speed and T P M S आणि इकडे काय आहे, current trip, since refuelling, since last reset, auto stop, एवढे ऑप्शन्स याच्यामध्ये दिलेले आहेत. ओके, दुसरी गोष्ट काय आहे, स्टेअरिंग दोन्ही ॲडजस्टमेंट. येस, दोन्ही ॲडजस्टमेंटचं स्टेअरिंग तुम्हाला इथे दिलेलं आहे. अगेन मॅग्नेट प्रोव्हाइड केले.
काय चिपकवायचं तुम्ही चिपकू शकता, इथे पण ठेवू शकता सगळं काही. अँड हा तुमचा टेन इंचचा इन्फोटेनमेंट, हा टेन इंचचा टच स्क्रीन, टेन इंचचा इन्स्ट्रुमेंट क्लस्टर इकडे आहे, टेन इंचचा इन्फोटेनमेंट तुम्हाला इकडे आहे. सिंगल पॅनलमध्ये बघायला भेटणार आहे तुम्हाला, सिस्टीम बघायला भेटते, पण ही वायर्ड आहे मित्रांनो, वायरलेस नाही आहे. Map, navigation, phone, phone projection, voice memo, media, radio, Jio Saavn, settings. Then तुम्हाला इथं क्लायमेट कंट्रोलचा पण ऑप्शन आहे, इथे पण तुम्ही बघू शकता. ओके, हे बघू शकता ऑन ऑफचा कर करायचा ऑप्शन इथे कार्यक्रम आहे, याच्यावर तुम्ही ठेवा, इथे तुमचं काम होणार आहे. ऑन ऑफ इथून पण करू शकता. सो सगळे ह्याच्यावर पण सेपरेट व्हिडिओ नक्की घेऊन येईल मित्रांनो. मित्रांनो सीट्सबद्दल बोलायचं झालं तर ॲडजस्टेबल हेडरेस्ट, कम्फर्टेबल सीट्स आहेत, व्हेंटिलेटेड सीट्स आहेत, त्याच्यामुळे जर्नी तर भारी होणार आहे. बोनेट दिसतंय, व्हिजिबिलिटी बाप आहे. ओके, आणि ॲड्रेनालिन तुमच्या बॉडीमध्ये नक्कीच जाणार आहे, कारण वन सिक्स्टी पी एसची पॉवर याच्यामध्ये भेटणार आहे. Thigh support, okay, lumbar support, back support, जो साईड सपोर्ट आहे तो पण जबरदस्त त्याच्यात प्रोव्हाइड केलेला आहे. तर CRETA N लाईनबद्दल नक्की विचार करू शकतो, कारण साडे सोळा लाखामध्ये याचं बेस्ट वेरियंट भेटते आणि ते पण फीचर लोडेड. त्याच्यावर पण व्हिडिओ घेऊन येतो. पाठीमागे जाऊया, पाठीमागे काय काय ऑप्शन भेटतो ना त्याच्याबद्दल बोलूया आपण. मित्रांनो हे पाठीमागचं डोअर आहे. ओके, सनशेड प्रोव्हाइड केलेत. बऱ्याच डिस्ट्रिक्ट, बऱ्याच स्टेटमध्ये हे सनशेड अलाउड नाही आहेत. कोणत्या कोणत्या नाहीत कमेंट बॉक्समध्ये लिहा. ओके, then हे पॉवर विंडोचं बटन आहे, not automatic, soft touch, okay, hard plastic. Then हे पियानो ब्लॅकमध्ये तुमचा डोअर हँडल, याच्यामध्ये तुम्हाला चाइल्ड सेफ्टी लॉक ऑप्शन दिलेला आहे, वन लिटर बॉटल ठेवायला जागा. आणि हे याच्या पाठीमागचे सीट्स आहेत, sixty forty split seats with leatherette, म्हणजे लेदर सीट्स आहेत, परफोरेशनचं ऑप्शन आहे, ॲडजस्टेबल हेडरेस्ट आहेत. ओके, कुशन कुशन प्रोव्हाइड केले, नेक कुशन्स. Then सेंटरमध्ये तुम्हाला आर्मरेस्ट विथ दोन कप होल्डर, पण इथे तुम्हाला कुठल्याही प्रकारचा हेडरेस्ट बघायला भेटत नाही, हेडरेस्ट ॲडजस्टेबल आहेत, क्वालिटी नेक्स्ट लेवल आहे. सी टाईपचे चार्जिंग ऑप्शन्स, ओके, मोबाईल ठेवायला जागा, magazine holders and pockets. Okay, तुम्हाला इकडे लॅम्प बघायला भेटते इथे. Okay, grab handles, sunroof, panoramic sunroof with moon रूफचा option याच्यामध्ये दिलेला आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला डॅशबोर्ड बघायला भेटतो पाठीमागून. सीट्सबद्दल बोलायची गरज नाही, कारण या रिक्लायनर सीट्स आहेत. ओके, सिंगल दिस, ओके, हे दोन ऑप्शन्स तुम्हाला याच्यामध्ये बघायला भेटतात, रिक्लायनरचे ऑप्शन्स आहेत मित्रांनो. तर आता सर्व काही बोलून झालं आहे आपलं. ओके, लेन वॉच कॅमेरा भेटतो बरं का, जसं तुम्ही इंडिकेटर द्याल ना तर इथे तुम्हाला ना कॅमेरा दिसतं, लक्षात राहू दे. गाडी आपण बंद करूया. तर मित्रांनो हे इंजिन कंपार्टमेंट इन्सुलेशन प्रोव्हाइड केलं आहे, one point five litre turbo G D I engine. याची पॉवर किती आहे? One sixty P S. Torque किती आहे? दोनशे त्रेपन्न एन एम. तरी देखील मित्रांनो मायलेज अठरा किलोमीटर पर लिटरचं मायलेज तुम्हाला याच्यामध्ये बघायला भेटणार आहे. आणि ह्याचे ना हाय टेन्साईल स्ट्रेंथ स्टीलचा यूज केलेला आहे. सेफ्टीमध्ये नक्कीच याची इम्प्रूव्हमेंट केली, दो याची एनकॅप रेटिंग आलेली नाही आहे, सेफ्टी टेस्ट केलेली नाही आहे. हा तुम्हाला कॅमेरा इथे बघायला भेटणार आहे लेवल टू ॲडासचा.
मित्रांनो, आपण सेफ्टी फीचर्सबद्दल बोलूयात. तर सहा एअरबॅग्स याच्यामध्ये येतात. A B S with E B D आहे, हिल असिस्ट आहे, हिल डिसेंट कंट्रोल आहे. त्याच्यानंतर electronic parking brake, auto hold याच्यामध्ये बघायला भेटणार. लेवल टूचे ॲडास फीचर्स आहेत, जे की नाईन्टीन फीचर्स समथिंग आहेत. सगळे डिस्क ब्रेक आहेत, pretensioner four limiter seat belt तुम्हाला याच्यामध्ये बघायला भेटणार. बाकी जे काही सेफ्टी फीचर्स आहेत ते लिस्ट आउट मी खाली करेन. महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला पॉवर पाहिजे, परफॉर्मन्स पाहिजे आणि एक एस यू पाहिजे ज्याच्यामध्ये ग्राउंड क्लिअरन्स पण चांगला असला पाहिजे, बूट स्पेस पाहिजे आणि दुसरी गोष्ट सर्व्हिस बेस्ट पाहिजे, रिसेल व्हॅल्यू पाहिजे. तर तुम्हाला CRETA N line एक बेस्ट प्रोडक्ट तुमच्यासाठी मी सजेस्ट करेन. कारण साडे सोळा लाख सतरा लाखाच्या आसपास याची एक शोरूम आहे, साडे वीस लाखाच्या आसपास याचा टॉप एंड वेरियंट आहे. ऑन रोड घ्यायला जाईल तर बावीस तेवीस लाखापर्यंत जाईल. बेस वेरियंट तुम्ही N eight नक्की कन्सिडर करू शकता. मॅन्युअलमध्ये पण येते. मॅन्युअलमध्ये manual is a manual is a manual. मॅन्युअलमध्ये चालवण्याची मजा वेगळी आहे. कंप्लीट वॉक अराउंड रिव्ह्यू होता Creta N line N ten automatic ट्रान्समिशनचा. Like करा, कमेंट करा, शेअर करा आणि धन्यवाद. जय महाराष्ट्र.